नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. नवख्या मातेला बाळाला स्तनपान देत असताना तिच्या मनामध्ये भरपूर प्रश्न असतात. माझं दूध बाळाला पुरत असेल का? बाळाचं पोट भरलं असेल का? बाळाला किती वेळ स्तनपान द्यावं? बाळ एवढ्या वेळ कसं काय दूध पित आहे? बाळाला स्तनपान किती वेळानंतर द्यावं? याबद्दल बऱ्याचशा शंका तिच्या मनामध्ये असतात. आज आपण त्याबद्दलच सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही आणि याचा फायदा आपल्याला होईल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याच वेळा नवख्या मातेला बाळाला स्तनपान देण्याची योग्य पद्धत कशी आहे, आईची आणि बाळाची स्थिती कशी असावी याबद्दल योग्य माहिती नसल्यामुळे बरेचसे समज गैरसमज होऊ शकतात. बाळाला स्तनपान योग्य आणि बाळाचं पोट व्यवस्थित भरत नाही असा समज होऊ शकतो. स्तनपानाच्या चुकीच्या पद्धतीमुळे स्तनांमध्ये दूध भरपूर तयार होत असूनही असा समज होतो की दूध कमी येत आहे आणि बाळाला दूध पुरत नाही. आज आपण याबद्दलच सविस्तर माहिती पाहूया. जेव्हा बाळ स्तनावर दूध ओढतं तेव्हा बाळ सुरुवातीला खूप फास्ट ओढतं. त्यानंतर एक मिनिटानंतर स्तनातून दूध यायला सुरुवात होते. मग बाळ एकदा दूध ओढतं आणि एकदा गिळतं. त्या व्यवस्थित जागा असणं गरजेचं आहे, म्हणजे बाळ व्यवस्थित दूध ओढू शकेल आणि परत ते पिऊ शकेल. नंतर एक मिनिट पुन्हा दूध येणं कमी होतं. जेव्हा बाळ पुन्हा फास्ट ओढतं पुन्हा दूध जास्त यायला सुरुवात होते. अशी प्रक्रिया खूप वेळा सुरू असते, पण दूध कमी होण्याचा जो काळ असतो त्यामध्ये बाळ झोपू शकतं. अशा वेळी जर तुम्ही स्तनांवर दाबलं किंवा बाळाच्या हाताला पायाला मसाज करून जागं करण्याचा प्रयत्न केला तर बाळ जागं होऊन पुन्हा स्तनपान घेण्यास सुरुवात करतं. बाळ स्तनपान करत असताना बाळ ओढत आणि गिळत आहे ना याची खात्री करा आणि बाळ झोपतही नाही ना याचीही खात्री करा, म्हणजे बाळ व्यवस्थित दूध पिऊ शकेल. बाळ बाळाला तेव्हा तेव्हा स्तनावर पाजा जेव्हा जेव्हा बाळ भूक लागल्याची लक्षणं दाखवेल. बाळाच्या वय आणि वजनानुसार एकदा पोटभर स्तनपान घेतल्यानंतर प्रत्येक दोन ते तीन तासानंतर बाळाला भूक लागते. आता तुम्ही म्हणाल असं वाटतं की बाळ नेहमी घ्या, तुमच्या बाळाला तुमच्या दुधाची गरज आहे आणि तुमच्या स्तनाला दूध जास्त बनवण्यासाठी स्टिम्युलेशनची. बाळ जेवढं जास्त वेळ स्तनपान घेईल तेवढं जास्त स्तनांमध्ये दूध तयार होईल. नवजात बाळाला दिवसातून आठ ते बारा वेळापेक्षा जास्त नक्कीच पाजा, यानेही दूध बनेल आणि बाळही शांत राहील. बाळ स्तनावर पित असताना व्यवस्थित सतत स्तन ओढत आहे ना याची काळजी घ्या. बाळाने तासभर तर अजिबात नाही. जेव्हा बाळ तासभर छातीवर पितं याचा अर्थ एकतर बाळ व्यवस्थित स्तनावर पकडत नाही, बाळ स्तन किंवा दूध व्यवस्थित ओढून गिळत नाही. कमी वजनाचं बाळ मात्र अशा वेळी खूप लवकर दमतं आणि स्तनपान घेत असताना बऱ्याचदा झोपतं किंवा तुमच्या दुधाचा प्रवाहही कमी असू शकतो. बाळ एका वेळी स्तनपान घेत असताना साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांमध्ये जर दूध प्रवाह व्यवस्थित असेल तर पोटभर पितं.
बाळ निप्पल व्यवस्थित पकडून ओढत आहे ना? बाळ फक्त निप्पलच पकडत नाही ना, निप्पल सोडून स्तनांचा मागचा काळा भाग पकडत आहे ना याची खात्री करावी. जर बाळाने निप्पल आणि भोवतीचा काळा भाग पूर्ण तोंडात घेतला असेल तरच बाळाला दूध व्यवस्थित ओढता येतं आणि स्तनामधून दूध प्रवाह बाहेर येतो. यासाठी बाळाचे तोंड जास्त मोठं उघडणं गरजेचं असतं, जे की बाळाला जन्मतः माहीत असतं आणि त्यामुळेच बाळाला स्तनपान घेणं व्यवस्थित जमतं. बाळ व्यवस्थित स्तन पकडत आहे याची खात्री करा. बाळाची हनुवटी पहिल्यांदा स्तनावर आणून स्तनाचा जास्तीत जास्त भाग बाळाच्या तोंडात देण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी तुम्ही बोटाच्या चिमटीमध्ये स्तन घेऊन बाळाला मदत करू शकता, म्हणजे बाळाला स्तनपान घेण्यासाठी स्तन व्यवस्थित तोंडामध्ये घेता येतील. बाळ जर फक्त निप्पल पकडत असेल तर तासभर जरी पिलं तरी बाळाचं पोट भरत नाही आणि मग निप्पलला जखमाही होतात, मातेला खूप दुखतं. अशामुळे स्तन पूर्णपणे रिकामे होत नाहीत आणि मग दूध बनवण्याची प्रक्रियाही मंदावते. याशिवाय दुधाच्या गाठी तयार होणं, छातीमध्ये कळ येणं, सूज येणं हेही त्रास होऊ शकतात. परिणामी बाळाला दूध व्यवस्थित न वाढत नाही, बाळ जास्त झोपतं, स्तनपान करत नाही आणि अजून जास्त दूध कमी होतं. अशातच बाटली दिली तर आणखीनच अडचणींचा सामना करावा लागू शकतो. समजा बाळाच्या तोंडातून स्तन निघाले तर पुन्हा द्या, बाळाला जायची संधी द्या. बाळाला स्तनाजवळ असण्याचा वासावरून बाळ स्वतः स्तन तोंडामध्ये घेण्याचा प्रयत्न. बाळाला दूध पाजण्यासाठी व्यवस्थित जागे करा, कारण खूप झोपेत असणारे बाळ व्यवस्थित स्तनावर पिऊ शकत नाही. बाळाला उठवण्यासाठी बाळाचे पूर्ण कपडे काढा, पाठीला व पोटाला मसाज करा, बाळाशी गप्पा मारा, तळहात तळपायाला मसाज करा. बाळाला हात, पाय किंवा शरीरावरती मारू नका, त्याऐवजी हळूवार स्पर्श करा. स्तनपानाची वेळ होण्यापूर्वी बाळाला त्वचेशी लावून ठेवा. याला स्किन कॉन्टॅक्ट असेही म्हणतात, ज्याने दूध जास्त यायला आणि बाळही व्यवस्थित दूध घ्यायला मदत होते. स्तनपान घेत असताना बाळाचं वजन उत्तम वाढण्यासाठी बाळाला स्तनपान देत असताना एकच स्तन पूर्ण रिकामा होईपर्यंत स्तनपान द्या, कारण बाळ स्तनपान घेत असताना स्तनातून सुरुवातीला खूप पातळ म्हणजे पाणी स्वरूपातील दूध येतं, त्यानंतर घट्ट दूध येतं आणि सगळ्यात शेवटी जास्त फॅट आणि प्रोटीन असणारं दूध येतं. हे सगळ्यात शेवटी येणारं दूध बाळाचं वजन वाढवण्यासाठी फायदेशीर असतं. स्तनामधून सगळ्यात शेवटी येणारं प्रोटीन आणि फॅट असणारं दूध बाळाचं उत्तम वजन वाढवतं. या दुधामुळे बाळाचं पोट व्यवस्थित भरतं, त्यामुळे बाळाने स्तनातील प्रोटीन आणि फॅटयुक्त दूध पूर्णपणे संपेपर्यंत पिणं गरजेचं असतं. बाळाला स्तनपान देत असताना एकच स्तन पूर्ण रिकामा झाल्यानंतर दुसऱ्या स्तनावर स्तनपान द्या आणि दुसरा स्तनही पूर्णपणे रिकामा होईपर्यंत स्तनपान घेणं गरजेचं आहे. बाळाला छातीवर कमीत कमी आठ ते बारा वेळा स्तनपान द्या. रात्रीच्या वेळीही बाळाला पाजा. रात्री बाळ स्वतः जागा झालं नाही तरी आपण त्याला जागा करून स्तनपान देणं गरजेचं असतं. रात्रीच्या दुधामध्ये जास्त मेद असतं, त्यामुळे बाळाचे वजन वाढण्यासाठी मदत होते. शिवाय दूधही बनवणारे हार्मोन्स म्हणजे प्रोलॅक्टिनची आईच्या शरीरातील पातळीही वाढायला मदत होते. बाळाला बाटली किंवा तोंडात घालण्याची कुठलीही वस्तू देऊ नका. बाळाचे निप्पल किंवा पॅसिफायर बाळाच्या ओढण्याच्या क्षमतेमध्ये अडचण निर्माण करतात. पॅसिफायरमुळे बाळाला भूक लागल्याची लक्षणे समजत नाहीत. बाळ कमी वेळा स्तनावर पिते. लक्षात घ्या, प्रसूतीनंतर पहिल्या आठवड्यात बाळ जितके जास्त वेळा स्तनपान करणार आहे तितके जास्त दूध मातेला येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त बाळाला स्तनावरती पाजण्याचा प्रयत्न. प्रसूतीपश्चात बाळाला तुमच्याजवळ छातीशी लावून ठेवा. यामुळे बाळ जास्त स्टेबल होते आणि आईच्या स्तनास असणाऱ्या विशिष्ट वासाकडे बाळ आपोआप आकर्षित होते व लवकर छान स्तनपान करू शकते. या स्पर्शामुळे बाळ आणि आईचं नातं अधिक घट्ट होण्यासाठी आणि आईला जास्त प्रमाणात दूध तयार होण्यासाठीही मदत होते. सिझेरियन डिलिव्हरीनंतर आई स्वतःहून उठून बाळाला घेऊ शकत नाही, परंतु आपण बाळाला आईच्या जवळ नेऊ शकतो. बाळाला सिझेरियन नंतर भूल उतरल्यानंतर म्हणजे साधारण सहा ते आठ तासानंतर पहिलं स्तनपान देता येतं. आई जरी स्वतः उठू शकत नसली तरीही डॉक्टरांच्या आणि नर्सच्या मदतीने बाळाला योग्य पद्धतीने आईच्या अंगावरती पकडून बाळाला पहिलं स्तनपान देता येतं. आईची आणि बाळाची स्तनपानाची वेळ, बसण्याची स्थिती योग्य असेल, बाळाची स्तनांची पकड व्यवस्थित ठेवून दूध ओढत असेल तर दुधाचा प्रवाह खूप चांगला येतो आणि बाळाचं पोटही व्यवस्थित लवकर भरतं. जर दूध प्रवाह अचानक जास्त वाढला तर बाळाला स्तनपान घेण्यामध्ये अडचण येऊ शकते, त्यामुळे बाळाला ठसकाही लागू शकतो. अशा वेळी बाळाला व्यवस्थित स्तनपान घेता येत यावे यासाठी अंगठा आणि बोटांच्या साहाय्याने स्तनांना पकड देऊन किंवा बोटांची कात्री करून दुधाचा प्रवाह थोडासा नियंत्रित करून स्तनपान द्या, म्हणजे बाळाला दूध व्यवस्थित ओढता आणि पिता येईल. बाळाला श्वास व्यवस्थित घेता यावा, स्तन बाळाच्या नाकावरती किंवा चेहऱ्यावरती पडू नये यासाठीही स्तनांवरती अशा पद्धतीने आपण पकड ठेवू शकतो. बाळाला बसून किंवा झोपून स्तनपान देत असताना बाळाचा श्वासोच्छ्वास व्यवस्थित येईल, नाक मोकळं राहील आणि बाळाला आईचा चेहराही व्यवस्थित दिसेल याची काळजी घ्या. बाळाला स्तनपान देत असताना आईने व्यवस्थित जागा असणं, बाळाकडे आईचं पूर्ण लक्ष असणं खूप गरजेचं आहे.
बाळाला स्तनपान करणं ही बाळ आणि आईसाठी खूप खास वेळ आहे. आईचा आणि बाळाचं अधिक नातं घट्ट होण्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बाळाला बाळाचा पोट भरणं ही बाळाची सगळ्यात मोठी अपेक्षा असते. त्यामुळे बाळासाठी जी व्यक्ती हे काम करते, बाळाला स्तनपान देत असताना बाळाकडे प्रेमाने पहा, गप्पा मारा, त्याला कुरवाळा, कुशीत घ्या, म्हणजे बाळाला खूप सुरक्षित वाटेल. बाळाचा एकंदर शारीरिक आणि बौद्धिक विकास उत्तम होण्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बाळाला स्तनपान देत असताना आईने मोबाईल, टी व्ही अशा गोष्टींमध्ये लक्ष न देता बाळाकडे पूर्ण लक्ष देण्याचा प्रयत्न करा. बाळाला स्तनपान देत असताना आईने स्वतः खूप आरामदायक स्थितीमध्ये बसणं किंवा झोपणं गरजेचं असतं. म्हणजे आईला पाठदुखी, अंगदुखी, मानदुखी, कंबरदुखी, अवघडणे, हात दुखणे असे कोणतेही त्रास होत नाहीत. आरामदायक अशा खुर्चीमध्ये किंवा बेडवर बसून पाठ, कंबर आणि हाताला व्यवस्थित सपोर्ट मिळेल अशा पद्धतीने उशी ठेवून स्तनपान दिलं तर बाळाला स्तनपान व्यवस्थित घेता येतं आणि आईलाही कोणताही त्रास होत नाही. खूप साऱ्या मातांना स्तनपान देत असताना वाकून स्तन बाळा बाळाकडे घेऊन जातात, बाळाला स्तनावर आणत नाहीत. खरं तर बाळाला छातीकडे घेऊन येणं गरजेचं आहे, म्हणजे बाळाला स्तन व्यवस्थित पकडता येतील आणि आणि वाकून स्तनपान दिल्याने आईची पाठ, कंबर दुखायला सुरुवात होणार नाही. त्यामध्ये स्तन जर आकाराने मोठे असतील तर अजूनच त्रास वाढू शकतो आणि याचा खांद्यावरही जास्त त्रास येतो. स्तनाचा आकार जर मोठा असेल तर प्रसूतीपूर्वीच योग्य प्रकारची ब्रा विकत घेऊ शकता, जेणेकरून स्तनांना योग्य आधार मिळेल. मोठे स्तन असणाऱ्या मातांना झोपून स्तनपान देणं जास्त सोयीचं ठरतं. अशा पद्धतीने बाळाला स्तनपान देत असताना बाळाची स्तनावरील पकड व्यवस्थित आहे का, बाळ दूध व्यवस्थित ओढत आणि पित आहे का, बाळ दूध एका स्तनांमधील पूर्ण पित आहे का, याकडे विशेष लक्ष द्या. म्हणजे बाळाला पूर्ण पोषण मिळेल आणि बाळाचं वजनही छान वाढायला मदत होईल. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.